हर हर शम्भो
Amol Shinde सरांचे शारदा संस्कृत क्लासेस लातूर.
शम्भो शिव
ऑनलाईन तसेच ऑफलाईन सुविधा उपलब्ध.
शिव महादेव शम्भो.
जवळपास अठरा वर्षापासून निकालाची उत्कृष्ट यशस्वी परंपरा जोपासलेले Sharda Sanskrit classes Latur. State board, C B S E board, आठवी ते बारावी आणि बी एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा.
संसारसारं भुजगेन्द्रहारं
इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी संस्कृतची पूर्व ओळख व्हावी या दृष्टिकोनातून संस्कृत बेसिक व्याकरण बॅच सध्या सुरू आहे. साधारणतः वीस मे पर्यंत. वार्षिक फीस, मासिक फीस एक हजार रुपये फक्त. बोर्ड परीक्षेमध्ये आमच्या क्लासेसच्या विद्यार्थ्याला शंभरपैकी शंभर गुण मिळालेच पाहिजेत आणि जर त्या विद्यार्थ्याला सत्त्याण्णव गुणापेक्षा प्रत्येक एका कमी गुणाला एक हजार रुपये परत देण्याचं ठरवलेलं आहे. फक्त तो विद्यार्थी सलग तीन वर्ष आमच्याकडे असावा. प्रत्येक शाळेतील शारदा संस्कृत क्लासेसला प्रवेश घेणाऱ्या पहिल्या पाच पाच विद्यार्थ्यांना वर्गनिहाय दोन हजार रुपये सूट. कारण आमच्या क्लासेसचा विद्यार्थी हा प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक वर्गामध्ये क्रमांक एक वरच असला पाहिजे, हे उद्दिष्ट आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. Amol Sahebrao Shinde Gharnikar, M A B Ed Sanskrit, M A राज्यशास्त्र, बी ए ॲडिशनल पाली. दरमहा फीस भरण्याची सोय.
श्रीविश्वनाथं
वार्षिक सेवा शुल्क इयत्ता आठवी आठ हजार रुपये, नववी नऊ हजार रुपये, दहावी दहा हजार रुपये. वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या सोयी सुविधा, फीस सवलत सुद्धा मी ठेवलेली आहे.
शिव महादेव
आजपर्यंत आमच्या क्लासेसच्या माध्यमाने हजारो विद्यार्थी खूप पुढे गेलेले आहेत. डॉक्टर, इंजिनियर झालेले आहेत, आपापल्या उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी कार्य करत आहेत. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
सेवा परमो धर्मः, सेवेतूनच परमार्थ साध्य करता येतो. शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आर ओ फिल्टर पाणी, गुड नाईट मशीन, सुसज्ज हॉल, प्रशस्त हॉल, कूलरची व्यवस्था, भरपूर प्रकाश, अभ्यासासाठी पूरक असणारं सुंदर असं वातावरण या ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्या पालकाचं, आपल्या गुरुजनांचं, शाळेतील आणि ट्युशनमधील गुरुजनांचं स्वप्न उराशी बाळगलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींना संस्कृत या विषयामध्ये जर आउट ऑफ मार्क्स मिळवा मिळवायचे असतील तर निश्चितपणे आपण शारदा संस्कृत क्लासेसला अवश्य एक वेळ भेट द्या. अतिशय जबरदस्त सुंदर असं नियोजनपूर्वक अध्यापन पद्धत, दर शुक्रवारी परीक्षा, दर बुधवारी पेपर चेकिंग करून झालेल्या चुकांची दुरुस्ती करून पुन्हा तोच पेपर पाठीमागच्या बाजूने सोडून घेतण्या घेतला जातो. वर्कबुक, नोट्स, पाठांतर, अगदी दहावीचा जरी विद्यार्थी असला तरी इयत्ता आठवीपासूनचं टोटल व्याकरण पुन्हा पुन्हा घेतलं जातं. त्याचबरोबर आठवड्यातला दर शनिवार म्हणजे हा फक्त व्याकरण रिव्हिजन वर्ग म्हणून ओळखला जातो.
त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय
मी खरंच स्वतःला खूप सौभाग्यवान समजतो. माझ्याकडे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा आपापल्या वर्गामध्ये, शाळेमध्ये क्रमांक एकवरच असतो. हा आमचा रिझल्ट सांगतोय, आत्तापर्यंत केलेलं कार्य सांगतोय.
शुद्धाय दिगंबराय तस्मै नकार.
तसेच अधिक माहितीसाठी आपण यूट्यूबवर शारदा संस्कृत क्लासेस तसेच Amolrao Shinde हे दोन चॅनल आपण पाहू शकता.
हर हर शम्भो.